नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, काल रात्री 10 वाजता आपल्या ज्या वेंडर लिस्टमध्ये 3 कंपन्या शो झाल्या आणि त्या 3 कंपन्या कोणत्या आहेत आणि त्याच्यामधल्या नवीन कंपन्या कुठल्या आहेत आणि जुन्या कंपन्या कुठल्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. तर चला तर मग थेट आपण पहिल्यांदा काय करूया की आपल्याकडे एक MKID उपलब्ध झालेला आहे आणि त्या MKIDनुसार आपण जे पोर्टल आहे ती सध्या आता कुठली कंपनी अवेलेबल आहे का ती आपण चेक करणार आहोत. MKIDने आपण ते पोर्टल लॉग इन करून त्याच्यामध्ये कुठली कंपनी ॲड झालेली आहे का आताच्या स्थितीला ते आपण पाहणार आहोत. तर ती MKID काय आहे आणि ती माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं, जर तुम्हाला माहीत नसेल, जे माहीत नाहीत त्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी माहिती सांगतो. जर तुम्हाला वेंडर सिलेक्शन पाहता येत नसेल, म्हणजे वेंडर सर्च कसं करायचं आणि कुठं बघायचं ते जर माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो. तर ही पोर्टल असतं, ह्या पोर्टलवरती ॲप्लिकेशन करंट स्टेटसवरती जायचं आणि हे पोर्टल दुसऱ्या पेजवरती तुम्हाला डायरेक्ट डायव्हर्ट करून जाईल आणि तिथे तुम्हाला जो MKID आहे तो MKID या पोर्टलला टाकायचा, ठीक आहे. आणि MKID टाकल्यानंतर तुम्हाला तिथं मराठीमध्ये शोधा किंवा इंग्लिशमध्ये सर्च असं ऑप्शन असेल आणि ऑप्शन सर्च करायचं आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला जो MKID आहे ते MKID तुम्हाला डायरेक्टली तिथं वेंडर सिलेक्शन असं नाव येतं आणि वेंडर सिलेक्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली काय होईल की जी तुम्हाला पाहता येईल की कंपनी आहे का नाही. तर तुम्हाला इथं MKID टाकायचं, आपण ते MKID टाकूया, ठीक आहे. हा MKID आहे. MKID टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्टली सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमचं जे डिटेल्स आहेत ते डिटेल्स तुम्हाला इथे पाहता येतील आणि डिटेल्स पूर्ण तुम्ही MKID टाकल्यानंतर असं तुम्हाला डिटेल्स येईल आणि खाली सर्च वेंडर नाव येईल, ठीक आहे. सर्च वेंडर केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली एक पॉपअप येत आहे की all employment vendor quota bank guarantee extended, म्हणजे तुमचा कोटा सध्या फुल झालेला आहे आणि कुठलंही वेंडर शिल्लक राहिलं नाही असं येतं आहे. आणि जर तुम्हाला इथं डायरेक्टली लिस्ट दाखवेल तर समजून जा की तुमचं जे वेंडर सिलेक्शनमध्ये वेंडरमध्ये कंपन्या आलेल्या आहेत. तर आपण जो मुद्दा होता तो म्हणजे काही काल रात्री 10 वाजता जे का नाही तिथे 2-3 कंपन्या आल्या होत्या, त्या कंपन्या कुठल्या आहेत आणि त्या वेंडर लिस्टमध्ये त्या कंपन्या आल्या होत्या. तर त्या कंपन्या कुठल्या आहेत? तर CRI pumps private limited ही एक कंपनी आली होती, दुसरी एक आली होती तर EMMVEE Photovoltaic Power Private Limited आणि चौथी होती GK energy limited. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये दोन कंपन्या आहेत ते जुन्या आलेल्या आहेत आणि एक कंपनी नवीन आलेली आहे. तर CRI आणि GK company आहे ती नवीन जुनी कंपनी आहे, त्या जुन्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या होत्या आणि जे कंपनी नवीन आहे ती आहे EMMVEE Photovoltaic Power Private Limited ही अशी कंपनी, ती कंपनी नवीन आहे. तर शेतकरी बांधवांनो, काल 10 वाजता ह्या कंपन्या आल्या होत्या रात्री, तुम्ही चेक केल्या असतील नसतील काय माहीत नाही, पण ज्यांनी काही काही शेतकरी बांधवांनी आपल्याला त्यांचे स्क्रीनशॉटसुद्धा पाठवलेत. आपण ते स्क्रीनशॉटसुद्धा तुम्हाला असं दाखवतो की जे वेंडर लिस्टमध्ये त्या 3 कंपन्या आल्या होत्या, जे काही शेतकरी बांधवांनी सिलेक्ट पण केल्या आणि शेतकरी बांधवांनी खाली आपल्याला एक टेक्स्ट पण टाकलं की CRI कंपनीचे नाव magel tyala solar पंपमध्ये आलं आहे, असं त्यांनी टाकलं होतं की CRI कंपनीच्या मागेल त्या सौरच्या पंपमध्ये आले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या आणि अपडेटमध्ये तुमचं आपण हे थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.